अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप सुंदर होणार आहे आणि आताच दिवाळी गेली आपली. तर दिवाळी गेल्यानंतर आपल्या घरातील जो पसारा असतो हा आपण काढत असतो आणि पसारा काढला म्हणजे त्यामध्ये येत असतात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडे. आता कपडे जे असतात ते आपण कुणाला देण्यासाठी किंवा दान करण्यासाठी वस्त्रदानाला खूप महत्त्व असतं आणि आपण दान करण्यासाठी हे कपडे काढलेले असतात आणि त्या प्रकारेच मी सुद्धा म्हणजे कपडे बाजूला काढलेले होते. पण ते दान करायच्या आधी आपल्याला काही गोष्टी या करायच्या असतात आणि त्या दान करत असताना तुम्हाला सांगेल त्या कोणत्या पद्धतीने आपण कराव्या ते जाणून घ्यावं. कारण आपण जर व्यवस्थितरित्या वस्त्रदान ते नवीन असतं तर आपण करतच असतो, पण जुने कपडे आपल्या घरातले कपडे जे असतात ते जर आपण असेच्या असे घेतले आणि दान करून दिले तर बघा ते खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणजेच काय, जे कपडे असतात ते आपले आपण म्हणजे वापरलेले असतात आणि आपण वापरलेले कपडे जर असेच्या असे कुणाला दिले किंवा आपण आपल्या घरात जर कोणी पाहुणा आला त्यांना सुद्धा घालायला दिले कपडे, त्याचे सुद्धा वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता बऱ्याच लोकांचा या गोष्टींवर विश्वास नसतो, पण बघा आपण बघा मंदिरात कुठेतरी जातो आणि तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, कुणाची चप्पल चोरायची नाही, दरिद्रता आपल्या घरी येत असते, हे असं आपण बोलत असतो ना, त्या पद्धतीनेच कपडे सुद्धा आपले जे कपडे आपण दान करत असतो तेव्हा सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आता बघा, आपले कपडे जे असतात ते आपले वापरलेले असतात, ते सुद्धा आपण चांगले जे असतील तेच आपण द्यायचे आहेत. फाटलेले असतील जास्तीचे ते कधीही कुणाला देऊ नका. जर चांगले असतील जे आपल्याला होत नाही किंवा टाईट होत आहे किंवा आता आपल्याला मन नाहीये, कारण फॅशन चालतं स्त्रियांचं, बऱ्याच महिलांचं असतं, किंवा मुलं वाढीमध्ये पडले तर त्यांना हाईटला कमी ते असतात, छोटे पडत असतात, अशा गोष्टी असतात. ते कपडे आपण दान करायचे की जेणेकरून दुसरा मुलगा किंवा दुसरी स्त्री असेल, एखादी गरीब घर असेल किंवा आपल्या इथे कामवाल्या महिला येत असतात त्यांच्यासाठी तुम्ही देऊ शकता. जे बिल्डिंग साफ करायला येतात महिला झाडू पोछा करण्यासाठी त्यांना द्या. पण तुम्हाला एवढंच सांगेल की त्या परिधान करू शकतील, ते घालू शकतील कपडे असे असतील तरच तुम्ही दान करा. तुम्ही फाटलेले कपडे दान करू नका, त्याचे दोष आपल्याला बघायला मिळतात, म्हणून हे काम करू नका. आणि तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला दान द्यायचेच आहेत तर आपल्याला आपण परिधान केलेले जेव्हा कपडे आपण दुसऱ्याला देत असो, आपल्या मुलांचे असू द्या किंवा आपले असू द्या, ते कपडे आपल्याला सर्वप्रथम आपल्याला धुवायचे आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत, त्यांच्या घड्या व्यवस्थित करायच्या आहेत. आणि शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, मीठ असा पदार्थ असतो बघा, आपण लादी पुसतो तेव्हा सुद्धा मीठ टाकत असतो का, आपल्या घरातील वाईट किंवा ज्या गोष्टी असतात ते खेचून घ्यायचं काम मीठ करत असतं, बरोबर. तर मिठाच्या पाण्यात भिजवले तर अतिउत्तम. आपल्यातले दोष असतील किंवा काही आपल्या चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी ते ज्या असतात त्या निघून जातात आणि मग ते कपडे आपण व्यवस्थित घड्या करून व्यवस्थितपणे आहेत. मी पण मी पण काढलेले होते दिवाळीच्या कालावधीमध्ये. आता जे मुलांना छोटे होत असतात असे कपडे मी काढलेले आहेत बाजूला आणि हे कपडे जे आहेत हे स्वच्छ धुवून घड्या वगैरे केल्या आणि शनिवार असल्या कारणाने शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे कपडे दान करायचे असतात, वस्त्र दान करायचे असतात. हे स्वच्छ धुवून अशा पद्धतीने आपण घड्या कराव्या आणि अशा पद्धतीनेच आपण त्यांना दान स्वरूपात द्यायचे. जे घालता येतील असे कपडे आपल्याला द्यायचे, फाटलेले तुटलेले कपडे देऊ नका, ठीक आहे. आता हे दान करत असताना हे कपडे जे असतात ते मिठाच्या पाण्याने मी जसं सांगितलं त्या पद्धतीने स्वच्छ धुवावे, घड्या कराव्या. पण दान करत असताना जे आपण वस्त्र दान करत असतो तेव्हा आपल्याला काहीतरी दक्षिणा त्या बरोबर द्यायची, या कपड्यांसोबत द्यायची. नुसते कपडे देऊ नका. हे कपडे देत असताना अकरा रुपये द्या, एकवीस रुपये द्या, एकावन्न रुपये द्या, कितीही द्या, पण नक्कीच यासोबत तुम्हाला दान करायचं आहे. कपडे दान करण्याचे तुम्हाला सांगितलं मी की कोणत्या वारी करायचे, शनिवार आणि अमावस्या जी असते या वारांना तुम्ही दान करू शकतात. त्या वारांना दान केलेलं चांगलं ठरत असतं आणि त्या पद्धतीने तुम्ही दान करा. आपल्या बिल्डिंगमध्ये ज्या कामवाल्या मावशी असतील, त्यांची मुलं असतील त्यांना द्या. आपले कपडे जे असतात स्त्रियांचे ते सुद्धा विचारून घ्या, ते जर परिधान करतील घालतील तर त्यांना द्या, नाही घालणार तर आश्रमशाळा वगैरे असतात बघा, तर आश्रमामध्ये तुम्ही दान करा. तुमचे जेवढे पण कपडे असतात तिथे घेतात तर तिथे तुम्ही दान करू शकता. फक्त दान करत असताना किंवा देताना हा ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, कारण बघा आपल्यातले दोष किंवा आपल्यातले चांगले गुण किंवा जो परिधान करणार आहे, जो आपण कपडे, जो आपण मालक असतो, पैसे देऊन आपण आणलेले असतात कपडे, बरोबर, तर आपल्याला सुद्धा जो व्यक्ती परिधान करणार आहे कपडे नंतर दिलेले कपडे त्याचे दोष सुद्धा आपल्याला लागू शकतात. ते चांगले असोत किंवा वाईट असोत, दोघीही आपल्याला लागतील. म्हणून आपण ही काळजी घ्यायची आहे. मिठाच्या पाण्यातून स्वच्छ काढून घ्यायचे, स्वच्छ पाण्याने धुवावे आणि नंतरच आपण ते दान स्वरूपात द्यायचे आहेत, नाहीतर आपल्याला वाईट परिणाम जे असतात ते भोगावे लागतात. आपलं कर्मभोग माहिती नसतं, कसं आहे काय आहे, समोरच्याचं कसं आहे ते माहिती नसतं, म्हणून या गोष्टी घडू शकतात. आणि मग आपण बोलत असतो की काय होतं काही समजत नाही, कोणाची नजर लागते किंवा मी एवढं पूजा पाठ करते, एवढं काही सगळं करते तरी सुद्धा माझ्या मुलाचं असं होतं, माझ्यासोबत असं होतं आणि मग कोणाची नजर लागली का. कुठेतरी चूक आपलीच असते पण आपण दुसऱ्याला दोष देत असतो. अशा गोष्टी घडत असतात, म्हणून या गोष्टी करू नका. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरी जर बघा कोणी आलं, समजा आपली बहीण असू द्या, कोणी असू द्या, कितीही जवळची व्यक्ती असू द्या, जरी आपली बहीण असेल तर तिला सुद्धा आपण जे धुतलेला कपडा असेल तो स्वच्छ धुतलेला कपडा द्या. आपण परिधान केलेला तो घडीच्या घडी आपण जर कपाटात ठेवला असेल तर तो तुम्ही देऊ नका. आणि शक्यतोवर मी तुम्हाला सांगेल बघा, आपण कधीही गावी जाताना किंवा कुठेही जाताना एक सवय बाळगावी की आपलेच एक ड्रेस आपला जो असतो तो आपला स्वतःचाच न्यावा कधीही. पण आपण काय म्हणतो, नको माझीच बहीण आहे, माझ्या आईच्या घरी आहे, माझेच आई वडील आहे, माझीच भाऊज आहे, तिचे कपडे मी परिधान करेल. पण बघा घेताना किंवा देताना ही काळजी आपण घ्यायची. ते जरी आपले असले पण आपल्याला माहिती नसतात कोणाचे दोष असतात, कोणाचं कर्म कसं असतं, त्यामुळे ही काळजी आपण घ्यावी. धुतलेलेच कपडे आपण कधी पण त्यांना परिधान करायला द्यावेत, ही नक्कीच काळजी घ्या. तर ह्या गोष्टी ज्या असतात या लक्षात घ्याव्यात आणि हे दोष आपल्याला लागतात म्हणून ही गोष्ट काळजी घेऊन आपल्याला करायची आहे. खूप महत्त्वाची अशी छोटीशी माहिती होती आणि मी स्वतः आज शनिवार आहे त्यामुळे दान करणार आहे. मला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करू, म्हणून नक्कीच सगळ्यांनी ही काळजी घ्यायला शिका. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.